ऐक ना, भाजी रेडी आहे, फक्त चपाती आणतीस का खालून? अगं चपाती नाही ग, पोळी. आमच्याकडे तर याला चपातीच म्हणतात आणि पोळी सणाच्या दिवशी खातात, रोज खातात ती चपाती. सण काय सण, सण म्हणतात, ण ण कानाखाली काढते आता भाषा काढलीस तर. हे काय वागणं तुझं, शी बाई. हे तुम्हा पुणेकरांसारखं गोड बोलून अपमान करायला जमत नाही. वाईट तर तोंडावर वाईट, चांगलं तर तोंडावर चांगलं. काय प्रॉब्लेम आहे नक्की तुम्हाला पुणेकरांशी? फक्त प्रमाण भाषेत बोलायला सांगितल्यावर एवढा राग कसला, आणि तरी पण उठून येता आमच्याकडे नोकरीला. पुण्यात जन्म झाला हे सोडून दुसरं काय कर्तृत्व आहे काय सांगण्यासारखं? नाही ना? आणि तिथे जन्माला येणं हे सुद्धा काय कर्तृत्व म्हणता येणार नाही. मग का शिक्षण घेण्यापासून ते चवीचं खायला आमच्याकडेच येता तोंड घेऊन तुम्ही? काय तांबडा पांढराचं नाव ऐकलंय का कधी? तुम्ही पुणेकर साडेचारशे रुपयाची थाळी खायला दोन तास लाईनमध्ये थांबता, ते पण व्हेज थाळी, आणि आत जाऊन काय खाता? उद्धट वेटर्सच्या शिव्या. अरे या दोन चार लोकांमुळे तुम्ही अख्ख्या पुण्याला का नावं ठेवताय? हे बघ, पुणे शहर सुंदरच आहे, नो डाऊट. मराठी संस्कृती जपता, कलेला जपता, पण हे फक्त दोन दशक आधी पुण्यात येऊन सेटल झालेले आणि स्वतःला पुणेकर म्हणणारे लोक आहेत ना, उगाच तोंड उचकटत गावाकडून आलेल्या लोकांना स्वतःची पातळी बघायला सांगतात. त्यांची तोंड बंद ठेवा आणि माणसं जपा.